3300, 3500 रुपये, 3600, 3700, 3800 रुपये, 51, 3900, 51, 4000 रुपये, 51, 4100, 4151 रुपये, 4251, 4251, 4451, 4451, 4500, 4500, 11, 51, 45, 52, 80, 9, 4600, 11, 51, 46, 52, 80 रुपये, 90, 4700, 1 रुपये, 11, 14, 47, 25, 40, 51, 52, 80, 47, 80, 90, 4800, 4800 रुपये, तीन औषध करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे farmasset या आपल्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 4 December 2025, वार गुरुवार, सकाळचे वाजलेत 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचा लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची कालच्या तुलनेत जर विचार केला तर आज लाल उन्हाळ्याची आवक पुन्हा एकदा कमी झाली, कारण 3 ते 4च लाईनी ट्रॅक्टरच्या आणि इकडे 2 लाईनी पिकअपच्या लागल्या, म्हणजे जवळपास उन्हाळ्याची मित्रांनो आवक 300 ते 350 मध्ये असेल. आणि लाल कांद्याची मित्रांनो 2 लाईनी ट्रॅक्टरच्या लागले आणि 2 ते 1.5 लाईनी पिकअपच्या लागल्या, म्हणजे जवळपास सेमच आवक व्हायला सुरुवात झाली. मित्रांनो, लाल कांद्याची आवक बऱ्यापैकी आता वाढायला लागली. बाजारभाव पण आपण काल बघितले तर उन्हाळा कांद्याला काल बऱ्यापैकी सरासरीच्या तुलनेत थोडा सुधार होता. आजची परिस्थिती काय जाणून घेऊ व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत जा. कांद्याचा सुपर क्वालिटीनुसार काय बाजारभाव जातो, लोएस्टचा मीडियमचा कांदा बाजारभाव कसा चालू आहे आजचा, ते तुम्हाला बघायला मिळणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला top quality to lowest quality सगळे बाजारभाव आपण दाखवण्याचा प्रयत्न केला या व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे तुम्हाला लाल कांद्याचे काय बाजारभाव आहे, आता सध्या कुठले कुठले कांदे चालू झाले ते पण आपण जाणून घेणार आहे आणि पुढची परिस्थिती कशी राहणार आहे ते पण आपण शेतकऱ्यांना विचारणार आहे मित्रांनो. आणि जे दरवर्षी ॲव्हरेज निघतं त्या ॲव्हरेजपेक्षा या वर्षीच्या ॲव्हरेजच्या तुलनेत काही बदल आहे का ते पण विचारणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, माहितीपूर्ण व्हिडिओ राहणार आहे मित्रांनो. आणि पुढील व्हिडिओ आणि बाजारभाव अंदाज पण काय आहे ते पण आपण याच्यामध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. लाल ट्रॅक्टरमधील मित्रांनो पहिल्यांदा घे सुपर क्वालिटीमध्ये कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. हा काल पण आहे जायला होता आणि आजचा पण आहे 4800 रुपये झाला आहे. लाईव्ह लिलाव घेतला आपण. माऊली किती झाला आज?
48 झाला ना.
4800 रुपये. आसर गेट आहे ना?
हा.
आसर गेटाचा कांदा आहे मित्रांनो. दररोज तीच रेंजमध्ये चालू आहे का?
हा.
बियाणं कोणतं आहे आपले?
पंचगंगा.
पंचगंगाचं बियाणं. ओके, धन्यवाद. हा पण मित्रांनो लाल कांदाचे क्वालिटी बघू शकता, कांद्याची क्वालिटी चांगली, डबल बत्तीमध्ये ड्राय माल आहे आपण, पण मीडियम साईज आहे. त्याची जशी एक साईज होती तसा मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, मोठा मीडियम थोडा मिक्स आहे. किती झाला दादा? 3800 रुपये. ठीक आहे, 3800 रुपये हा पण आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 3800. मतेवाडी 25, 4425 रुपये. मीडियम साईज मध्येच मित्रांनो, पण क्वालिटी बघू शकता कांद्याची. 4425 रुपये, सुपर क्वालिटी. बियाण्यांसाठीच मित्रांनो हे कांदे, क्वालिटी बघू शकता, 4425. सुतारखेडे दाखवा.
सुतारखेडी. ओके. 2300 रुपये हा मीडियम साईजमध्ये मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता. निवड थोडी मोठा मीडियम मिक्स आहे. कांदा क्वालिटी बघू शकता. बाकी ड्राय माल आहे. क्वालिटी किती गेले? 2300 पूर्ण 2300 का? ठीक आहे. दरा दरा माऊली. पुरी 2600 रुपये झाला मित्रांनो हा कांदा.
2600.
क्वालिटी बघू शकता. ड्राय माल आहे. साईज एक साईज मध्ये 2600, 2600 रुपये. शेलू ना?
पुरी पुरी.
पुरीचे बियाणं कोणतं आहे आपलं?
हे चायना आहे.
ओके, धन्यवाद.
22.5.
2250 रुपये हा मीडियम साईज मध्ये मित्रांनो, 2250 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा येईल. 2250 रुपये. पुरी का? 1750 रुपये, 1750 रुपये झाला मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1750 रुपये ॲव्हरेज क्वालिटी येईल. कुठले दादा? शिंदा. 2150 रुपये, 2152 रुपये झालाय. ॲव्हरेज क्वालिटी कांदा येईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. साईज मीडियम साईज मध्येच आहे. 2152 रुपये. धोडांबे का? बर. मध्यवडीचा कांदा आहे मित्रांनो. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव झाली काका?
4451.
4451 रुपये, 44.5 रुपये झालाय. कांदा क्वालिटी बघू शकता. सुपर ड्राय माल आहे. किती दिवस झाले काका काढून तरी हा?
याला 8-10 दिवस झाले.
ठीक आहे, पूर्णपणे वाळून द्या भाऊ.
हा.
बर.
शंकर भांजी शंभरला.
1700 रुपये हा झालाय मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी कांदा येईल. कांदा क्वालिटी बघू शकता. 1700 रुपये, 1700, 1700 रुपये. पुरी का? बर. मित्रांनो, बारीक गोल्टी आहे. क्वालिटी बघू शकता गोल्टीची.
हा ना, काय आता गंमत अवघड आहे.
ठीक आहे, 580 रुपये झाली गोल्टी. हा पण कान मंडळाचा कांदा आहे मित्रांनो. लालमध्येच आहे. कांदा क्वालिटी बघू शकता. साईज आहे मीडियम साईज मध्ये. थोडा ओलसर कांदा येईल, पण क्वालिटी जबर आहे. 3000 रुपये, 3000, 3000. दाखवा. 4851 रुपये झालाय मित्रांनो. सुपर क्वालिटी माल आहे. बियाण्यांसाठीचा दादा. कुठले काका? मतेवाडी. काय नाव आपलं? ओके, गंगाधर गांगुर्ड्यांचा कांदा आहे मित्रांनो. विष्णू गंगाधर.
क्वालिटी आहे, सगळ्यात हायस्ट एक लाख.
ठीक आहे, बियाण्यांसाठी.
हो, बियाण्यासाठी.
काय काय गेला?
ठीक आहे, 4851 रुपये. कांदा क्वालिटी मित्रांनो, सुपर क्वालिटी कांदे, सुपर प्रीमियम आहे. कांदा क्वालिटी बघू शकता. मतेवाडी. 4625 रुपये ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो. क्वालिटी बियाण्यांसाठी गेला हा कांदा. बाकी सरासरी कांदा जर बघितला आपण तर तो बघितला व्हिडिओमध्ये. हे सुपर क्वालिटी प्रीमियम माल आहे, ते बियाण्यांसाठी. मतेवाडीचे आहे ना? ओके. 1700 रुपये हा गेला मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी, थोडा ओलसर कांदा आहे. कांदा क्वालिटी बघू शकता. 1700 रुपये. भुत्याने. ठीक आहे, 2580 रुपये झाला. क्वालिटी मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये. मोठा मीडियम मिक्स आहे. 2580. बाकी सुपर क्वालिटी ट्राय माल आहे आपण. कुठले दादा? तालुका?
देवळा.
देवळा. बरं, 1800 रुपये हा मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. 1800 रुपये झालाय. कांदा क्वालिटी बघू शकता. 1800. तांगडी. 2400 रुपये हा झालाय. मीडियम साईजमध्ये ड्राय माल आहे मित्रांनो. पूर्णपणे वाळलेला कांदा आहे. क्वालिटी बघू शकता एक साईजमध्ये लालचा.
लय भारी कांदे ते.
ठीक आहे. बियाणं कोणतं होतं काका आपलं?
हे आपलं गावठी बियाणं आहे.
किती दिवस झाले तरी काढून याला?
याला 8 दिवस झाले काढून.
8 दिवस झाले. ठीक.
सुपर क्वालिटी मित्रांनो. हा जो आता लाईव्ह लिलाव चालू होता, 4701 रुपये झालाय कांदा. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांद्याला, साईज आहे, ड्राय माल आहे पूर्ण. कुठला कांदा आहे आपला? केलदरी. ठीक, 4701 ना? 4780. ठीक आहे, 2080 रुपये हा झाला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा येईल, मीडियम साईज. कुठले दादा कांदा? आडगाव. मित्रांनो, हा पण मीडियम साईज मध्येच आहे, ड्राय माल आहे, क्वालिटी चांगली कांद्याची, क्वालिटी बघू शकता. थोडा हलका हलका मीडियम मध्ये थोडासा या क्वालिटीचा कांदा आहे चोपड्यामध्ये. किती गेला दादा? 2052. ठीक आहे. कुठले दादा?
आंबे मोर.
आंबे
मोर.
2499, 2500 झाला, पण मीडियम साईज मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, ड्राय. कुठले दादा?
असरखेडे.
आसरखेडे. ठीक आहे, 2490 रुपये हा झालाय मित्रांनो. ड्राय माल आहे आपण, मीडियम साईज मध्ये वाळलेला कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये 2490. कुठले दादा? कानमंडाळे. ठीक, 2490. मग किती गेला? 1800. बरं, 1800 रुपये हा आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, यामध्ये थोडासा मीडियम मिक्स कांदा आहे, 1800 रुपये. गाव 2100 किती? 2151 रुपये, 2100, 2151. कुठले दादा कांदे? देनेवाडी. मित्रांनो, पिकअप मधील लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, साईज आहे, साईज चांगली आहे, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले दादा?
काय काय?
2051 रुपये, 2051 रुपये झालाय. कुठले दादा?
निजामपूर.
निजामपूरचा कांदा आहे. बियाणे कोणतं होतं आपले?
कोणतं बियाणं आहे?
घरगुतीचे. बर, काय परिस्थिती कांद्याची सध्या तिकडे?
कांदा भरपूर आहे.
बर, भरपूर आहे अजून. मित्रांनो, हा पण सुपर क्वालिटी कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, ड्राय माल आहे, वाळलेला कांदा आहे पूर्ण, कलर चांगला आहे कांद्याला, डबल पत्तीमध्येच आहे. काय भाव झाले? 2222 रुपये. बरं, 2222 आहे. कुठले दादा? पिंपळनेर. बरं, काय गेली गोल्टी? 1200 रुपये गोल्टी मित्रांनो, ही गोल्टी 1200. कुठले दादा? पिंपळनेर. 14.25 रुपये हा झालाय मित्रांनो, 1425. थोडा वलसर कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये येईल हा कांदा, 1425.
5 रुपये मागेल होतं त्यांना विचार करू.
2226 रुपये झालाय मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, पूर्णपणे वाळलेला कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, साईज पण चांगली येईल कांद्याची, 40-45 प्लस साईज येईल. कुठले दादा कांदे?
गिरण्यापाडा, साक्री.
तालुका? साक्री तालुक्याचा कांदा आहे. 2226 रुपये, सव्वा 22 रुपये झाला. ठीक आहे. बियाणं कोणतं आपले?
घरगुती.
सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी साईज कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची. लाल कांदा किती झाला?
25.
2500. कुठले कांदे?
टिटाणा का कोरी टिटाणा,
टिटाना तालुका साक्री. बर, 2500 वरती काहीच नाही का? कुठे पावती? हो पावती दाखवा ना. 2500 रुपये, 2500 जरा. 1699, 1700 रुपये. कुठले दादा कांदे? ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, 1700 रुपये झालेले हा कांदा. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्येच आहे. बाजारभाव थोडा बदलले आजचा, बघू पुढं काय. सुपर क्वालिटीला आल्या, क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्ती पूर्णपणे. 24.5 रुपये. कुठले? तालुका साक्री. बर, 2450. मित्रांनो पिकअप मधील दुसरी लाईन आहे. बाजारभाव परिस्थिती जाणून घेणार आहे. उन्हाळ्याचे सगळे नग राहणार आहे मित्रांनो. पहिला नग आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. काय भाव गेले हो काका?
1351.
1350 रुपये. कुठला कांदा आहे आपला? लासलगावचा. ठीक आहे, 1350 रुपये. दादा काय?
1280 रुपये.
1280 रुपये गेला मित्रांनो हा कांदा. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे, 1280. क्वालिटी बघू शकता, पिंपळस रामाचे. किती गेले?
काय कांदे?
हा
कांदे गेले हो 1300, आज या 70 गेले, चांगले गेले आज.
1370 रुपये गेले. याच्या आधी काय जायचं?
याच्या आधी गेले होते कमी गेले होते, 900 रुपये गेले.
ठीक आहे, आजचं बरं आहे भाऊ, सरासरी नसल्यापेक्षा थोडं बरं आहे भाऊ.
आज आज थोडं
कुठले कांदे आपले? गाव कोणतं गाव?
गाव शिवडी, गाव शिवडी.
ओके. किती गेले माऊली?
1352.
1352 रुपये, 1350 रुपये हा झाला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. कुठले काका?
पिंपळ
ओके. 1451 रुपये, 1450 रुपये. कांदा क्वालिटी आहे ॲव्हरेज मध्येच आहे, 1450 रुपये झाला. कुठले दादा कांदे? बर, काय गेले हो माऊली?
1525.
1500, 1525, 15.25 रुपये हा झाला मित्रांनो. कलर आहे डबल पत्तीमध्ये, गुलाबी कलर कांदा आहे. कुठले दादा कांदे?
माल साफ करा.
काय भाव गेले?
3.75, 3.75.
हा 3.75, 1375 रुपये गेला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता, 1375. काय परिस्थिती आहे आजची?
आज वाढलं मार्केट, वाढलं असं वाटायला लागलं आता.
वाढायला पाहिजे.
हा, वाढलं तर जमाय बुवा, वाढणार मार्केट.
बर बर, ठीक ठीक आहे. हा किती गेला?
852.
852. ठीक आहे, हा रिजेक्शन मध्ये थोडासा. 852 रुपये, 850 रुपये. कुठले दादा कांदे?
काय हो गेले दादा? 1352 रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, 1350 रुपये. कुठले दादा कांदे?
जल रोड पंचावन्न.
ओके, नाशिक. माऊली, किती गेले हो? 1270 रुपये. ॲव्हरेजमध्ये, मीडियम साईजमध्ये 1270 रुपये. कांदा क्वालिटी ॲव्हरेज. कुठले दादा कांदे? 1280 रुपये आज आलाय मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, 1280 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा कांदे? साकोरे. बर. 1700. कुठले दादा कांदे? मुखेड.
येवला मुख्य.
येवला मुखेडचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी आहे. साईज याची सगळे 55+ साईज येईल. डबल बत्तीमध्ये कांदा, गुलाबी कलर मध्ये. बियाणं कोणतं होतं माऊली आपलं? अंबर. ओके.
1700.
1500. कुठला आहे दादा कांदा? वायगाव. 1500 रुपये झालाय कांदा. क्वालिटी बघू शकता. 1500 रुपये.
999.
999 रुपये हा झालाय मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी, कांदा क्वालिटी बघू शकता. याच्यामध्ये ॲव्हरेज माल एकदम. 999 म्हणजे हजारच. काय हो गेले काका? 1400. 1400 पूर्ण?
हो.
बरं, 1400 रुपये झाला आहे. कुठला कांदा आहे? ठीक आहे, नांदुर्डीचा कांदा, 1400 रुपये. धन्यवाद. 1300. कुठले कांदे? मडकीचा. ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, 1300 रुपये झाला आहे कांदा. क्वालिटी बघू शकता, 45-50. ठीक. किती गेला दादा?
हे काय आहे 1090.
1090. कुठला आहे दादा कांदा? हा?
माळवाडी, माळवाडी.
माळवाडी. बर, 1090 रुपये. काय बघले हो दादा? किती गेले? 2100?
900.
900. बर, 900 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 900 रुपये झाला. कुठले दादा? 1291 रुपये, म्हणजे 1300ला 9 रुपये राहिले. कुठला दादा कांदा? रानवडचा कांदा आहे, 1291 रुपये. ॲव्हरेज क्वालिटीमध्येच आहे, साईज चांगली कांद्याला. 280 रुपये. ठीक आहे, 275 रुपये रिजेक्शन आहे खात. धन्यवाद.
हा 51.
651 रुपये. गोल्टी आहे, 651 रुपये. काय गेले माऊली? 15. ठीक आहे, 1500 रुपये. मीडियम साईज मध्येच कलर बघू शकता कांद्याचा, ॲव्हरेज क्वालिटी मध्ये कलर आहे. 1500. कुठले? येवला. बर, किती गेला दादा?
1700.
1751 रुपये. गोळा माल आहे मित्रांनो. साईज, कलर क्वालिटी बघू शकता. साईज सगळी 55+ येईल. डबल बत्तीमध्ये गुलाबी कलर. कुठले माऊली?
सावरगाव.
सावरगाव. बियाणं कोणतं होतं आपले? येलोराचं. ठीक.